नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी आपण अर्ज केला असेल आणि आपली निवड प्रक्रिया कोणत्या पद्धतीने केली जाते ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2022-6 दिनांक 30 जानेवारी 2025नुसार या पद्धतीने तुम्हाला गुण दिले जाते. सेविका आणि मदतनीस पदासाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्ही 12वी उत्तीर्ण असेल, तुमचं पदवी झालं असेल, पदव्युत्तर पदवी झालं असेल, D.Ed, B.Ed किंवा तुमचं कॉम्प्युटर कोर्स झालं असेल तर तुम्हाला किती गुण दिले जाते आणि किती टक्के असेल तेव्हा किती गुण दिले जाते ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, बघा, एकूण गुण आणि अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता 12वी उत्तीर्ण. पात्रता काय लागते आपल्याला या पदासाठी? सेविका आणि मदतनीस पदासाठी पात्रता 12वी उत्तीर्ण आपल्याला असणे आवश्यकता आहेत. तर बघा, आपल्याला आपण जर 12वी उत्तीर्ण असेल आणि आपल्याला किती गुण दिले जातील, किती टक्केवारी असेल तर बघा 80 गुण आहेत. तुम्ही जर 12वी शैक्षणिक पात्रता अर्हता प्राप्त केली असेल आणि तुम्हाला टक्के असेल 80, 70, 60, 50 आणि 50, तर बघा 80पेक्षा जास्त गुण असेल तुम्हाला 12वीला तर तुम्हाला 60 गुण दिले जातील आणि 70 ते 80% असेल तर तुम्हाला 55 गुण दिले जातील आणि 60 ते 70 गुण असेल तर 50 गुण दिले जातील आणि 50 ते 60% असेल तर 45 गुण दिले जातील आणि 50 ते 40% असेल तर तुम्हाला 40 गुण दिले जातील. म्हणजे हे 12वी उत्तीर्ण असेल तुम्ही, 12वीमध्ये जेवढे तुम्हाला पर्सेंटेज आले असेल या पर्सेंटेजनुसार तुम्हाला गुण दिले जातील. नंतर तुम्हाला बघा टीप देण्यात आले पुढे, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येतील. तर बघा, तुम्ही 12वीमध्ये पास आऊट झाले असेल आणि तुम्हाला 40%पेक्षा कमी टक्केवारी असेल तर तुम्हाला सरासरी गुण 35% 35 गुण दिले जाणार आहेत. नंतर पदवीधर तुम्ही असाल, तुमचं पदवीधर झालं असेल तर पदवी झाली असेल तर तुम्हाला बघा या ठिकाणी पदवीसाठी किती गुण देण्यात आले. 30 जानेवारी 2025नुसार हे निवड प्रक्रिया आपण बघतोय. तर पदवी बघा, तुमचं जर पदवी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला 10 गुण दिले जातील आणि पदव्युत्तर पदवी म्हणजे तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला 4 गुण दिले जातील. या पद्धतीने तुमचं 12वी, ग्रॅज्युएशन आणि पदव्युत्तर पदवी असं तुम्हाला गुण दिले जातील. आपल्याला आणखी D.Ed झालं असेल तुमचं तर तुम्हाला 2 गुण दिले जातील आणि B.Ed झालं असेल तर 2 गुण दिले जातील आणि शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र MSCIT अथवा शासनाने वेळोवेळी सक्षम ठरवलेले संगणक अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुम्ही सादर केल्यास तुम्हाला कॉम्प्युटर MSCIT तुमचं झालं असेल तर तुम्हाला 2 गुण दिले जातील. या पद्धतीने तुम्हाला सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला या पद्धतीने गुण दिले जाणार आहेत. तर बघा, आपल्या घरी बसून आपण आपली निवड होणार आहे किंवा नाही ते आपण आपले पर्सेंटेज आपण काढू शकतो. आपल्याला 12वीला इतके टक्केवारी आहेत आणि पदवीला आणि पदव्युत्तर आणि D.Ed B.Edला एवढे टक्के आहेत, तर त्या टक्केवारीनुसार तुम्हाला किती गुण दिले जाणार आहेत ते आपण सविस्तर पाहिलं. नंतर अतिरिक्त गुण किती, 20 गुण आहेत. आता 20 गुण कसे दिले जातात? तर बघा, 20 गुणसाठी आपल्याला विधवा असेल किंवा अनाथ असेल तर हे 10 गुण दिले जातात. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये तुम्ही मोडत असाल तर तुम्हाला 5 गुण दिले जातील. आणि इतर मागास प्रवर्ग, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असेल तर 3 गुण दिले जातील. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही कमीत कमी 2 वर्षे काम केले असेल तर तुम्हाला 5 गुण दिले जातील. तर बघा, 2 वर्ष अनुभव असेल, तुम्हाला एक्सपिरियन्स असेल, सेविका किंवा मदतनीस पदासाठी तुम्ही काम केलं असेल ऑलरेडी, तर तुम्हाला अनुभव असेल 2 वर्षाचा, तर तुम्हाला अनुभव सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे आणि तुम्हाला अतिरिक्त 5 गुण दिले जातील. या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस पदासाठी तुमची निवड केली जाणार आहेत आणि तुमचे गुण किती झाले टोटल तुम्ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करू शकता आणि तुमचं तुम्ही रिझल्ट तुमच्या घरी बसून तुम्ही बघू शकतात किंवा अदरवाईज तुम्ही तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये कोणी जास्तच फॉर्म आले असेल तर तुम्ही सर्वांचं टक्केवारी बघू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही त्यांचे डॉक्युमेंट बघून तुम्ही तुमचं पर्सेंटेज त्यांचं पण काढू शकतात किंवा आपलं ज्या ठिकाणी आपलं निवड होत असेल आणि एखादंच कमी टक्केवारी असेल, त्यांना कमी गुण असेल आणि त्यांची निवड झाली असेल तर तुम्ही तुमचे टक्केवारी काढून तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकतात. वरीलप्रमाणे गुण देण्यात येत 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 असतात. तर जास्तीत जास्त गुण प्राप्त केलेले उमेदवारांना सेविका आणि मदतनीस या पदासाठी निवड केली जाते. याच पद्धतीने नंतर एखाद्या ठिकाणी काय होतं, काही ठिकाणी मुलाखतसुद्धा घेतली जाते आणि मुलाखत घेऊन त्या ठिकाणी गुण पण दिले जातात आणि त्या पद्धतीने निवड केली जाते आणि त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्तीपत्र दिले जाते. व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करून नक्कीच विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.